मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला शिक्षक उमेदवारांची जी संघटना आहे त्या संघटनेने शासनाकडे एक मागणी केलेली आहे आणि ती जी मागणी आहे ती शिक्षण सेवकाचा जो काही कालावधी आहे त्या कालावधी बाबतीत केलेली आहे आणि त्यांनी त्या मागची पार्श्वभूमी सुद्धा त्यांच्या निवेदनामध्ये शासनाजवळ विषद केलेली आहे. आणि त्यांनी असं त्या निवेदनामध्ये म्हटलेलं आहे की शिक्षण सेवकाचा जो कालावधी आहे हा तीन वर्षाचा आहे आणि हा तीन वर्षाचा कालावधी कमी करण्यात यावा. त्या मागची जी पार्श्वभूमी आहे ती सुद्धा त्यांनी त्या निवेदनामध्ये सांगितलेली आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे त्या निवेदनामध्ये की दोन हजार बारा पासनं शिक्षक भरतीवर बॅन होता आणि दोन हजार बाराला शिक्षक भरतीवर जो बॅन लावण्यात आला होता तो दोन हजार सतरा मध्ये काही प्रमाणात शिक्षक भरती पवित्र पोर्टलच्या मार्फत करण्यात आलेली आहे. आणि त्यामुळे काय झालं माहिती आहे का की शिक्षक उमेदवारांचं जे वय आहे ते वय बरचसं म्हणजे त्यांचं वय वाढलेलं आहे आणि त्यातच हा आणखी तीन वर्षाचा कालावधी म्हणजेच त्यांना जे बेसिक वेतन आहे ते फार उशिरा मिळते आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे हा जो शिक्षण सेवकाचा कालावधी आहे हा एकतर तीन वर्षावरून एक वर्षच करण्यात यावा अशी त्यांची मागणी आहे. आणि त्यांच्या संघटनेचे जे काही हे आहेत अध्यक्ष आहेत तसं निवेदन त्यांनी आपले जे लोकप्रतिनिधी असतात त्या लोकप्रतिनिधींना दिलेलं आहे. म्हणजेच त्यांनी जे निवेदन दिलेलं आहे ते निवेदन दिलेलं आहे खासदार सुप्रियाताई यांना आणि त्या निवेदनात त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की भरतीवर बॅन असल्यामुळे दोन हजार बारा पासून शिक्षक भरतीवर बॅन असल्यामुळे जे दोन हजार बारा ते दोन हजार सतरा म्हणजे या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये शिक्षक भरती झालेली नाही आणि सतरा मध्ये जी शिक्षक भरती झालेली आहे ती काही प्रमाणातच झालेली आहे. त्यामुळे हे जे डीएड आणि बीएड चे जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत यांची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे आणि ही संख्या फार मोठ्या प्रमाणात असल्यामुळे त्यांना नियुक्ती सुद्धा लवकर मिळत नाही आणि नियुक्ती लवकर मिळत नसल्यामुळे काय झालं माहित आहे का की त्यांचं वय सुद्धा बरंच वाढलेलं आहे, त्यामुळे त्यांना जे मूळ वेतन मिळायला पाहिजे ते वेतन फार उशिरा त्यांना मिळते. कारण तुम्हाला माहित आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये जे काही निवृत्तीचं वय आहे ते फक्त चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचं साठ आहे आणि बाकी जे राहिलेले कर्मचारी आहेत त्यांचं निवृत्तीचं वय अठ्ठावन्न आहे. आणि हे जे शिक्षक उमेदवार आहेत यांना उशिरा नियुक्ती मिळाल्यामुळे त्यांचा जो सर्व्हिसचा कालावधी आहे, म्हणजे सेवे सेवेचा कालावधी म्हणू आपण, सेवेचा कालावधी फार अल्प त्यांना मिळतोय. आणि हा अल्प कालावधी मिळाल्यामुळे आणि त्यातल्या त्यात पुन्हा शिक्षण सेवकाचं पद तीन वर्षाचं आहे, म्हणजेच त्यांची नियुक्ती झाल्यानंतर तीन वर्ष त्यांना शिक्षण सेवकपदी काम करावं लागते आणि नंतर तीन वर्ष संपल्यानंतर त्यांना कुठं कायम म्हणजे त्यांचं जे मूळ वेतन आहे ते मूळ वेतन त्यांना मिळते. त्यामुळे त्यांच्या जे काही सर्व्हिस मधला बराचसा कालावधी हा म्हणजे सेवा करण्यात निघून जातो, पण त्याचा जो मोबदला आहे तो त्यांना फार कमी मिळतो असं त्यांच्या संघटनेचं म्हणणं आहे. आणि म्हणूनच त्यांनी अशी मागणी केलेली आहे की जे काही शिक्षण सेवकाचा जो काही कालावधी आहे तो तीन वर्षावरून एक वर्ष शासनाने म्हणजे आणावा असं त्यांचं म्हणणं आहे. आणि माझ्या दृष्टिकोनातून ही जी मागणी आहे मित्रो, ही मागणी रास्त सुद्धा आहे, कारण उशिरा नियुक्ती मिळाल्यामुळे आणि सेवेचा कालावधी पाहता त्यातल्या त्यात थोडस तुम्ही जर बघितलं तर हा पेन्शनचा सुद्धा भाग आहे, त्याच्यामध्ये पेन्शन सुद्धा कुठं एन पी एस आहे, कुठं जुनी पेन्शन आहे, तर कुठं आणखी काहीतरी शासनाचे जे धोरण हे धोरण आहेत त्याच्यानुसार पेन्शन मिळते आहे. म्हणजेच त्यांना त्यांच्या जे काही सेवेमध्ये त्यांना फार कमी लाभ मिळतोय आणि त्यामुळे त्यांनी ही जी मागणी केलेली आहे की शिक्षण सेवकाचा जो कालावधी आहे तो तीन वर्षावरून एक वर्ष करण्यात यावं, ही एक रास्त मागणी आहे. आणि ही मागणी शासनाने खरोखरच या मागणीवर शासनाने विचार करावा. आणि तसं जर बघितलं तर शिक्षण सेवक हे जे पद आहे ना, हे पद नकोच, त्यांना अपॉइंटमेंटच त्यांच्या मूळ वेतनावरच द्यायला पाहिजे. परंतु ठीक आहे, एक शासन त्यांच्या आर्थिक परिस्थितीचा जो काही भार आहे तो भार जास्त पडत असल्यामुळे त्यांनी हे शिक्षण सेवकाचं पद आणलेलं आहे. काही हरकत नाही, शिक्षण सेवकाचं पद राहिलं तरी चालेल, परंतु त्यांनी जे त्यांच्या जे काही शिक्षक संघटना आहेत त्यांच्या संघटनेने जे काही मागणी केलेली आहे की शिक्षण सेवकाचा कालावधी तीन वर्षावरून एक वर्ष आणण्यात यावा, ती एक रास्त मागणी आहे आणि त्याचा विचार शासनाने सहानुभूतीपूर्वक करावा असं मला सुद्धा वैयक्तिक वाटते आणि तो विचार शासन करेल अशी आपण आशा बाळगूया. आणि ही एक शिक्षक जे काही आपली म्हणजे जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्या संघटनेने केलेली मित्र मागणी आहे. त्याचं निवेदन सुद्धा त्यांनी जे काही खासदार आहेत, लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याकडे त्यांनी दिलेलं आहे. बघूया आपण यावर शासन काय निर्णय घेते ते आपल्याला पुढे कळणारच आहे. त्याविषयी आपण यापुढे सुद्धा चर्चा करत राहू. ठीक आहे, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. आजच्या या व्हिडिओला इथं मी थांबतोय. पुन्हा आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.